Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर पोलीस दलातील 120 अंमलदारांच्या गुरुवारी 15 मे रोजी अंतर्गत बदल्या झाल्या. त्यामध्ये श्रेणी पोलीस उपनिरीक्षक 6 तर 17 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत. बदली झालेल्यांनी सध्याच्या ठिकाणावरून तात्काळ कार्यमुक्त होऊन बदलीच्या ठिकाणी हजर राहावे, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आहेत. अंतर्गत बदली झालेल्यांमधील सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावरील 8 जणांना सेवानिवृत्तीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर 22 अंमलदारांना संबंधित पोलीस ठाणे किंवा विभागातील रिक्त पदांची संख्या पाहून 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. याशिवाय या बदल्यांमध्ये 120 पैकी 6 जणांना सलगरवस्ती पोलीस ठाणे, 13 जणांची बदली पोलीस मुख्यालयात करण्यात आली आहे. 6 जणांची MIDC police ठाण्यात, 6 जणांची विजापूर नाका पोलीस ठाण्यात, तर 4 अंमलदारांची बदली फौजदार चावडी जेल रोड आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याशिवाय काही अंमलदारांच्या बदल्या अतिक्रमण विभाग, मोटर परिवहन विभाग, शहर वाहतूक शाखा, दंगा नियंत्रण कक्ष, सायबर पोलीस ठाणे, बॉम्ब शोधक पथक, महिला सुरक्षा कक्ष, कन्व्हेक्शन सेल, गुन्हे शाखा, वाचक शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, विशेष शाखा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, नियंत्रण कक्ष अशा ठिकाणी करण्यात आलेली आहे.